Ratan Tata हे अविवाहित असले तरी तरुणपणात काही काळ रिलेशनशिपमध्ये होते. भारतीय उद्योजक आणि आदरणीय व्यक्तिमत्व यांचे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. बुद्धिमान व्यावसायिक, मदतीसाठी कायमच हात पुढे करणारी व्यक्ती म्हणून Ratan Tata यांची ओळख आहे. पण Ratan Tata यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही तितक्याच चर्चा झाल्या आहेत. Ratan Tata हे अविवाहित असले तरी ते तरुणपणात काही काळ रिलेशनशिपमध्ये होते. यात एका गाजलेल्या bollywood अभिनेत्रीसोबत त्यांचं नाव जोडलं जातं. या अभिनेत्री होत्या simi garewal. सिमी आणि रतन काही काळ रिलेशनशिपमध्ये होते. याबाबत simi garewal यांचा गाजलेल्या शोमध्ये त्यांनी उल्लेख केला होता. Ratan Tata यांच्यासोबत रिलेशनशिपविषयी सांगताना सिमी एका मुलाखतीमध्ये म्हणाल्या, आम्ही फार पूर्वी रिलेशनशिपमध्ये होतो. Ratan Tata खूप परफेक्ट आहेत आणि त्यांच्याकडे उत्तम विनोदबुद्धी देखील आहे. पैसा हा कधीच त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा नव्हता आणि परदेशात जितके आरामात ते असतात तितके भारतात नसतात. काही कारणांमुळे त्यांचं रतन टाटांसोबतचं रिलेशन तुटलं, पण तरीही त्यांची मैत्री कायम राहिली. सिमी यांनी त्यांच्या शोमध्ये Ratan Tata यांना आमंत्रित केलं होतं. यावेळी त्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत खूप चर्चा केल्या. रतन हे त्यांच्या आयुष्यात 4 वेळा रिलेशनशिपमध्ये होते, पण चारही वेळा त्यांचं लग्न ठरता ठरता मोडलं. याचा उल्लेख त्यांनी स्वतः मुलाखतीमध्ये केला आहे. या अनुभवामुळे पुढे Ratan Tata यांनी कधीच लग्न केलं नाही. कर्ज, मेरा नाम जोकर यासारख्या सिनेमांमुळे चर्चेत राहिलेल्या सिमी यांचे रिलेशनशिपसुद्धा खूप गाजले. मनसूर अली खान पतौडी यांच्यासोबत सिमी काही काळ रिलेशनशिपमध्ये होत्या, पण नंतर त्यांचं नातं तुटलं. मनसूर यांनी पुढे जाऊन अभिनेत्री शर्मिला टागोर यांच्याशी लग्न केलं, तर सिमी यांनी रवी मोहन यांच्याशी लग्न केलं, जे दिल्लीच्या चुन्नामल परिवाराशी संबंधित होते. पण त्यांचं लग्न फार काळ टिकू शकलं नाही.